जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आता वाजले दुपारचे 12:30. तर किचनमध्ये आई करते स्वयंपाक. इकडे बघा, तर माझा आवरून झालं आहे, मी सोनाली जातोय बाहेर. तर व्हिडिओ पूर्ण बघा कसं वाटतो, म्हणजे कुठे जायचं काय तुम्हाला कळेल नक्कीच. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा मग. इकडे बघा, सोनाली आवरायला चालू आहे. चला मॅडम पटकन. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो बघा, आलो आहे मी इथं, मी नीतू. इकडे बघा, नीतू पण आहे आणि इकडे आहे शिवा. तर बघा आता इकडे सगळेजण आले. मित्रांनो इकडे बघा वहिनी आणि आमचा बघा छोटा जाधव,
मी आज बेडशीट धुतलं परत म्हणलं
आमचा जन्मोजय. हाय कर, हाय हाय मित्रांनो, मी जन्मोजय. बोल.
बघायले बघायले.
बघा इकडे मोठी वहिनी माझी, वहिनी हाय करा. <laughs> कोण नाही व्हिडिओ आहे. तर मित्रांनो वहिनीला माहिती नाही व्हिडिओ करतो मी. तर किचनमध्ये बघा इकडे देवारा वगैरे आहे मस्तपैकी. बघा चालू यांचं नाश्त्याची तयारी. बघा काय पोहे केलेत का वहिनींनी. बस की बसून पी रे. मित्रांनो बघा नीतू आणि इकडे बघा शिवा आणि आता आमची जोडी बघा इकडे. तर आम्ही जातोय अक्कलकोट दर्शनाला स्वामी समर्थ महाराजांचं. तर इकडे बघा, चला मग. तर मित्रांनो बघा, आता निघालोय अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराज दर्शनासाठी. तर आम्ही मध्ये मागे शिवा येतोय, समोर गेलो निघतो. तर चला मित्रांनो मग आजचा सुट्टीचा दिवस एन्जॉय करू फुल. आता कट करू. तर बघा मित्रांनो, आता आम्ही गाणगापूरच्या रोडला म्हणजे बीबी चिंचोळी गावाजवळ आलोय. तर हायवे मस्तपैकी हायवेवर जातोय आता. नंतर काय असेल.
म्हणजे चांगले म्हणजे अजून जास्त चांगले. तर मित्रांनो बघा, आता पेट्रोल टाकायचं बघतोय, पेट्रोल पंपासमोर मागे पेट्रोल टाकायचं आहे. तर चला आता मग पेट्रोल टाकून घेऊ. मागे बघा, नितू, वैष्णवी आणि जन्मजय मागे आहेत.
बोला आता.
तर मित्रांनो बघा, आमचा जन्मजय, जन्मजय, स्माईल स्माईल. आता बघा कसं थांबला गाडीवरती मित्रांनो, तो घाबरत नाही पण थांबायला. तर मित्रांनो, सुट्टीचा दिवस आणि स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्यायला खूप भारी वाटतं माहिती का. तर महाराजांनी आज बोलावून घेतले, आजचा दिवस आहे. तर चला, आज रविवार असल्यामुळं आणि परत अमावस्या आहे, तर गर्दी असणार मंदिरात भरपूर आहे. तर चला बघू काय मंदिरात गेल्यावर कळेल की किती गर्दी आहे, काय आहे. तर व्हिडिओ असं कंटिन्यू करा. अजिंक्य. तर मित्रांनो, महाराजांची पालखी चालू आहे. तर मित्रांनो बघा, अजिंक्यला गंध लावलेला आहे. हे भैया झोपले का अजिंक्य? चला. हे बघा, मस्त गंध लावलाय जन्मजय पण. चल चल. तर मित्रांनो, फायनली बघा अक्कलकोटमध्ये आलोय. मित्रांनो, गर्दी भरपूर आहे दर्शनासाठी इथे बघा. बघा, आलो इथं मंदिरात, गर्दी बघा इतकी आहे.
तर मित्रांनो बघा, दर्शन झाले. तर मस्त एकदम इतक्या गर्दीत सुद्धा चांगले दर्शन झाले बघा इथे. आणि जन्मोजी बघा, दाबा दाबी दाबा दाबी, कसं दाबा दाबी. शंभू कर, शंभू कर, विठ्ठल कर, विठ्ठल विठ्ठल कर. तिकडे बघा सोनाली पण आली दर्शन घेऊन. दर्शन झालं का? ते कुठे आले सगळेजण? ते मागे अजून. तर मित्रांनो आम्ही पुढे आलो बघा. इकडे शिवाजून येतोय. हे बघा वटवृक्ष इकडं. हे बघा महाराजांचे भक्त फोटो दाखवून दिले रुद्राक्ष माळापासून. इकडे वहिनी आली दर्शन घेऊन, सोनाली दर्शन घेऊन आली बघा इथे. बघा दर्शन घेऊन आलो सगळेजण. आता इकडे सगळे बसलेत बघा. शिवा प्रसाद देतो सगळ्यांना. तर मित्रांनो आता बघा आम्ही आलोय मिसळ खायला बघा इथे. तर आभाळ भरपूर भरलं आहे. ते सगळेजण बसले बघा अजून भरपूर.
त्याच्या आधी पण बघा, सगळे सोबत आले होते तेव्हा पण पाऊस आला होता. दोनदा असं झालं.
हा, पाऊस तर येतोच.
आता हे पावसाचा सीझन नाही तरी पण.
तर चला मित्रांनो, मिसळ ऑर्डर दिले, तर मिसळ चला आता खाऊन घेऊन मस्तपैकी. बघा मिसळ खाऊन आईस्क्रीम खाऊन निघालो होता बघा मस्तपैकी. आता थंडीवर सुटलाय, तर थंडीचं बंदोबस्त बघा सगळेजण कसं केलेत. हो मॅडम, आहे का? हे बघा थंडीचं बंदोबस्त. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चला बाय बाय.